पुन्हा एक रविवार भारत पाक सामना घेऊन आलाय. यावेळचा सामना नेहमीच्या सामन्याला अपवाद असणार नाहीच, परंतु यावेळेला मैदानावरच्या गोष्टींची चर्चा तर होणारच, पण मैदानाबाहेर रंगलेला सामना मैदानावरच्या सामन्यापेक्षाही रंजक पद्धतीने रंगला जातोय. या पार्श्वभूमीवर रविवारच्या या सामन्याकडं लक्ष दिलं असणार जाणार आहे. एकंदरीत पहिल्या सामन्यात हात मिळवणी प्रकरण गाजल्यानंतर आता या सामन्यात पुन्हा शेक हँड होणार नाहीतच हे स्पष्ट आहे. अँडी पायकॉटसुद्धा सामनाधिकारी म्हणून असतीलच आणि शिवाय जरी हात मिळवणी टाळली गेली असली तरी प्रत्यक्षात मैदानात मात्र डोळ्यात डोळे घालण्याची परिस्थिती आणि डोळ्याला डोळे भिडणार हे नक्की आहे. मात्र एकूणच हा खुनशी होणारा सामना रविवारी रंगणार यात शंका नाही. खरं तर दोन संघांचा विचार केला तर आपल्या संघामध्ये, आपल्या गोटामध्ये शांत, संयमी आणि निवांत वातावरण आहे. आपल्या कर्णधाराची प्रेस कॉन्फरन्स बघितली तर त्या गोष्टीची स्पष्टपणे जाणीव होते. याउलट पाकचा संघ प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं टाळतोय, कारण पत्रकारांच्या अडचणीच्या प्रश्नांना नेमकी काय उत्तरं द्यायची असा प्रश्न त्यांना पडत असणार. त्यामुळं प्रेस कॉन्फरन्स टाळणं म्हणजे प्रश्नांच्यापासून पळ काढणं असा प्रकार आहे. एकूणच सामन्यापूर्वीची परिस्थिती पाकच्या संघामध्ये अस्थिरतेचं वातावरण आहे हे स्पष्ट करणारे आहे. सराव सत्रामध्ये PCBचा अध्यक्ष, ACCचा अध्यक्ष मैदानावर येतो आणि संघाचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करतो, यातच सर्व आलं. एकंदरीत संघाचं खचलेलं मनोधैर्य आणि भारतीय संघाची वाढलेली ताकद याचा परिणाम नक्कीच सामन्यावरती होईल यात शंका नाही. परंतु भारताविरुद्ध खेळताना पाकला नेहमीच चेव चढतो यात शंका नाही. म्हणून हा सामना भलेही मैदानावर आणि मैदानाबाहेर गाजत असला तरी प्रत्यक्षात मैदानावरती काय घडेल याच्याविषयी कुठलाही अंदाज बांधणं शक्य नाही. तिन्ही बाबतीत फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण भारतीय संघ पाकपेक्षाही कोसो दूर असला तरीही पाक नेहमीपेक्षाही वेगळ्या तीव्रतेनं हल्ला करणार यात शंका नाही. आणि आपल्याकडं सर्व प्रकारची ताकद आहे की जे त्यांनी कितीही आक्रमक फलंदाजी किंवा गोलंदाजी केली तर आपली उत्तरं तयार आहेत. एकंदरीत याही सामन्यामध्ये सर्व क्रिकेट जगताचं लक्ष असणार आहे, कारण मैदानावर आणि मैदानाबाहेर हा सामना नक्कीच गाजेल. पाक विरुद्ध कशी कामगिरी केली जाते यावर बऱ्याच खेळाडूंचं करिअर घडतं, कारण अगोदरच्या सामन्यात किंवा यापूर्वीचं तुमचं करिअर यापेक्षाही चर्चा होत राहते भारत पाक सामन्याचीच. म्हणून हाही रविवार पुन्हा एकदा एक करमणुकीचं उत्तम अशा प्रकारचं क्रिकेट घेऊन येईल यात शंका नाही.